नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तुमच्या आमच्या सर्वांकडे अशा जुन्या साड्या भरपूर असतात. साडी जुनी झाली की ते आपण ती वापरत नाही, टाकून देतो. परंतु तुम्ही याच साडीला कधी कुकरला साडी घालून बघितली आहे का? आज आपण कुकरला अक्षरशः साडी घालणार आहेत. आपण नेहमी साडी आपण स्वतः घालतो, परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुकरला साडी घालल्यानंतर आपल्याला त्याचा काय फायदा होऊ शकतो ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि जुन्या साडीला टाकून न देता, न शिवता, न कट करता किंवा न मोजमाप घेता आपण अतिशय छान आणि सुंदर याची रियूज आयडिया कशी तयार करू शकतो हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा. आपल्याला अशी कडक काठाची साडी घ्यायची नाही, अशी सॉफ्टवाली जी साडी असते जिला बिना काठ असतात, काठ नसतात, अशी साडी या ठिकाणी आपल्याला वापरायची असते आहे. समजा तुमच्याकडे काठाची जर साडी असेल तर तुम्ही त्याचा काठ जो आहे तो काढून घेऊ शकतात आणि अशी सॉफ्टवाली साडी आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. आपल्याकडे भरपूर अशा साड्या पडलेल्या असतात ज्या की आपण वापरत नाहीत आणि त्याच साड्याचा आपण अतिशय छान आणि सुंदर असा यूज तुम्हाला या ठिकाणी मी दाखवत आहे. बघा, सुरुवातीला आपल्याला साडीच्या अशा प्लेट्स तयार करून घ्यायच्या आहे. आता जो प्लेट्स तयार केलेला जो वरचा जो भाग आहे त्या ठिकाणी आपल्याला रबर बँडने पॅक करून घ्यायचा आहे. अगदी सोपी प्रोसेस आहे आणि विशेष म्हणजे या ठिकाणी आपल्याला साडीला कुठेच कट करायचं नाही आहे किंवा शिवण्याची देखील आपल्याला गरज नाही आहे. बघा, त्यानंतर आता हा जो वरचा जो भाग होता आपण ज्या ठिकाणी रबर बँड लावलं त्या ठिकाणाचा भाग पकडून असा व्यवस्थित या साडीला पीळ तयार करून घ्यायचा आहे. अगदी सोपी आहे. छोट्या मुलांना जरी तुम्ही हे बनवायला सांगितलं तरी ते अगदी आरामात बनवू शकेल, इतकं सोपं हे आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे कुकर. आता बघा, इथपर्यंत आपल्याला हा जो भाग आहे साडीचा वरचा भाग व्यवस्थित बघा. आता हा वरचा जो भाग आहे जवळ मोजमाप जर घेतलं तर आपल्या हाता इतका एवढा भाग मी या ठिकाणी वरचं जे कुकरचं जे हँडल असतं त्या ठिकाणी आपल्याला हा गुंडाळून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आता हा गुंडाळलेला जो भाग आहे तो आपल्याला व्यवस्थित रबर बँडने पॅक करून घ्यायचा आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी रोज असे भरपूर युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. बघा, व्यवस्थित मी या ठिकाणी 2 रबर बँड लावून याला पॅक करून घेतलेला आहे. आता हा जो उरलेला साडीचा अजून भाग आहे तो आपल्याला असाच पीळ तयार करत जायचा आहे. पीळ जो आहे तो पॅक करायचा आहे, जास्त ढिल्ला आपल्याला पीळ तयार करायचा नाही आणि जास्त टाईट देखील करायचा नाही आहे. मीडियमवाला पीळ आपल्याला या ठिकाणी असा तयार करून घ्यायचा आहे आणि कुकरला असं सेंटरमध्ये ठेवायचं आहे आणि त्यानंतर याला गोल गोल याला फिरवत हा पीळ असा गोल गोल याला लावायचा आहे. हवं तर तुम्ही कुकर जर व्यवस्थित बसत नसेल तिथे तर तुम्ही याला कुकरमध्ये काही जड वस्तू देखील टाकू शकतात, जेणेकरून कुकर इकडे तिकडे जाणार नाही. तर बघा, या ठिकाणी एकाच माणसाची आपल्याला या ठिकाणी गरज आहे. आता कुकर आपण का वापरलं, कारण की हा जो भाग आहे गोल, आपण याचा गोल राऊंड जो तयार करत आहोत त्यासाठी आपल्याला दोन एक माणसं लागतात, परंतु एकटाच माणसं जर एकच माणूस जर असला तरीही तो अगदी आरामात या ठिकाणी कुकरच्या मदतीने ही वस्तू तयार करू शकेल. बघा, व्यवस्थित जो पीळ आहे तो अशा पद्धतीने आपल्याला गोल करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या कुकरच्या साईडने तो व्यवस्थित ठेवत जायचा आहे. अगदी सोपी प्रोसेस आहे. या ठिकाणी आपल्याला कुठेच कट करायचं नाही आहे किंवा शिवण्याची देखील गरज नाही आहे. आता ही संपूर्ण जी साडी होती ती मी अशा पद्धतीने गोल राऊंड तयार करून अशी कुकरला गुंडाळून घेतलेली आहे. व्यवस्थित बघा, आता हा जो भाग उरलेला होता त्या ठिकाणी आपल्याला एक असा कपड्याचीच दोरी घ्यायची आहे किंवा तुम्ही दोरा घेतला, धागा घेतला तरीही चालेल. आता व्यवस्थित अशा पद्धतीने याला पॅक करून घ्यायचं आहे. आता हा जो कुकरला आपण हँडलला पॅक केलेला जो भाग होता तो या ठिकाणी आपल्याला ओपन करायचा आहे. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला खाली कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते, आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल. बघा, आता हा जो उरलेला भाग होता, जो कुकर आपण ठेवलेला होता त्या भागामध्ये हा गोल असा राऊंड तयार करून आपल्याला त्यामध्ये ठेवायचा आहे. आता त्यानंतर आपल्याला लागणार आहे असे 2-3 आपल्याला दोरे लागणार आहे. तुम्ही जुन्या कपड्याचा असा एखादा बारीक बारीक तुकडे तुम्ही कट करून घेऊ शकतात किंवा अशा प्रकारे तुम्ही दोरा जरी लावला, आपला धागा जो असतो तो दोर जरी लावला तरी अशा प्रकारे ते व्यवस्थित पॅक होतं. बघा, व्यवस्थित याला खालच्या दोन दोन जे लेअर आहे त्याला व्यवस्थित हातामध्ये पकडून फक्त बांधून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला शिवण्याची देखील गरज नाही, अगदी आरामात हे पॅक होतं. आता उरलेला जो वरचा जो दोऱ्याचा भाग आहे तो एक्स्ट्राचा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अगदी सोपी प्रोसेस आहे. आता हेच जर डोअरमॅट तुम्ही विकत घ्यायला गेला तर भरपूर असे पैसे मोजावे लागतात आणि बऱ्याच महिलांकडे किंवा बरेच घरी जे असते भरपूर अशी गरीब परिस्थिती असते, ते डोअरमॅट आणू शकत नाहीत. परंतु तुमच्याकडे जर जुन्या साड्या असतील तर बाजारात मिळते त्यापेक्षा पण अतिशय सुंदर असं डोअरमॅट तुम्ही या ठिकाणी घरी तयार करू शकतात. बघा, अतिशय सुंदर पायपुसणं या ठिकाणी आपलं तयार झालेलं आहे. न शिवता किंवा न कट करता अगदी 2 मिनिटामध्ये अतिशय छान आणि सुंदर असं आपण पायदान तयार करू शकतो, पायपुसणं तयार करू शकतो. यासाठी आपल्याला 1 रुपया पण खर्च लागत नाहीत. अगदी सोपी प्रोसेस आहे, नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा. तुम्हाला जर व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर एक लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि बघा, दिसायला देखील किती सुंदर दिसतंय, कुणालाच कळणार नाही की आपण हे न शिवता किंवा न कट करता एका जुन्या साडीपासून तयार केलेलं आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.